नमस्कार. आज 11 ऑगस्ट 2025, सायंकाळचे 6 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या RTO टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. आवक तर खूपच आहे, 6 वाजता एवढं लाईन लागली आहे आणि बाजार जाऊन घेऊ. तळवाडीचे शेतकरी, त्यांच्याकडे साऊ आहे. काय भाव माहिती आहे साऊ?
600, 600, 650.
आणि आसपास आर्यमान काय चाललंय?
अरे मान चालू आहे. ते पण 650, 700 होत आहे सुपर माल.
म्हणजे आज 700च्या आतच मार्केट आहे का?
700च्या आतच मार्केट.
ओके. सरपंच, का हो, काय परिस्थिती?
परिस्थिती आहे ना, 6.5 रुपये सरासरी चांगल्या मालाची आणि हलके माल 400, 450 आज.
अच्छा, म्हणजे माल जास्त आलाय का व्यापारी
माल जास्त आहे, आवक जास्त, डबल आवक आहे आज direct.
Okay. घुगे साहेब, काय परिस्थिती? चालू झाली काय टमाटे? काय भाव दिली?
500, 600.
तुम्ही काय भाव दिली?
आपली नाही आली.
नाही का? तुम्ही काय घ्यायला आले?
मार्केट पाहायला आलो.
अरे यार, तुम्ही मार्केट पाहून काय करणार? ठीक आहे, बघू इतर शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पहिले तुम्ही शेतकरी सांगा.
माऊली, काय परिस्थिती आहे आजची?
आज परिस्थिती 400 रुपयापासून 700 रुपयापर्यंत.
अच्छा, थोडं डाऊन आहे ना?
डाऊन.
बाजारही थांबली.
ए गुप्ता, इकडे रे ए गुप्ता.
आवक वाढली.
हा.
आवक वाढली, ऊन वाढल्यामुळं.
हा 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 हा
गरमाट, आता हे वळवाचं वातावरण.
बरोबर.
हे 8-10 दिवस असंच घेऊन राहणार. पाला खराब व्हायला लागला, हिट वाढलं, गरमाटाने माल पिकून यायला लागले.
अच्छा, ठीक आहे. ओके. घुगे साहेब, काय परिस्थिती वाटते एकंदर?
काय आता परिस्थिती आहे, पिंपळगाव हिवरगाव चालू आहे.
हा.
बरोबर आहे ना?
हा.
तुम्ही सगळीकडे जाऊन आले.
हा.
आता पिंपळगाव हिवरगाव चालू आहे, सगळीकडे आवक वाढल्यामुळं, व्हीट वाढल्यामुळं ही बाजार खाली खाली आली.
हा. हा.
खालीवर होतच राहते, भरोसा नाही. 2 दिवस मंदी, 2 दिवस ती जी, आता हे चालूच राहणार. याच्यात
पण 2 दिवसांनी वाढेल अशी अपेक्षा आहे का नाही?
का बरं वाढणार नाही? बाजार वाढ खालीवर होतच राहते 100%. बाजारची काही चिंता नाही, खालीवर होणारच राहणार. आज ठीक आहे, 400-500 रुपयाची मार्केट आहे, 600, 650, फार तर झालं 700. आता शे दोनशेनं खाली येणार, शे दोनशेनं वर जाणार. अजून पुढचं काय आता आपल्याला सांगता येणार नाही गणित, ते वरच्याला माहिती.
एकंदर थोडी आवक वाढलेली.
हा, आवक वाढल्यामुळं बाजार सुधरल परत.
हा. ओके.
काही टेन्शन नाही.
ठीक आहे, सुधारावं अशी अपेक्षा तर आहे. पण मग माऊली का हो? हे कोणतं वक्कल आहे? 2048 का आर्यमान?
ही 2048, तिकडचं आर्यमान.
अच्छा, काय मागितले?
7 पर्यंत मागा त्या आतापर्यंत, पण मग परत काय कोणी आलं नाही.
6.5, 7.
6.5च मागत आहे असं सांगा. 7ची तुमची अपेक्षा आहे?
हो, 6.5 ने मागितलं.
ओके, धन्यवाद. कुठली गाडी?
पांगरी.
ओके, धन्यवाद. दिली का ती साव? नाही दिली. हा ना मामा, का हो?
काय बाजार नाही, काय नाही, काय.
आत्ताच आले का? थोडी डाऊन झाली आज.
हा.
पण काही हरकत नाही, 500-600 ना, कारण 200-300 वाले आपल्याला वाटतं 500 तरी विकली पाहिजे. त्याला इलाज नाही, बरोबर का नाही? आवक वाढली गरमाटानं का काय ना. म्हणजे आत्ताच आले का तुम्ही? कुठली तांबाटी?
संगमनेरकर. ओके, धन्यवाद. दिला का नाही?
नाही दिला अजून.
का बरं हो, काय मागू राहिले?
500 600.
हे 42, 62 42 आहे का?
नाही नाही, 20 48.
मग? 20 48 असं होतं का?
मेघदूत.
मेघदूत. कुठली कुठली मेघदूत?
दापू.
ओके. दिला का नाही? तुमचा साऊ आहे का? नाही, साऊच आहे ना? नमस्कार. काय दिला? साऊ होता? मीडियम माहिती आहे का साऊ सगळा? काय मागत आहे आता? 400च्या आतच मागत आहे. हा ना. चला हे अ कुंडाणेकर नाही दिला का दिला?
नाही ना दिला.
आर्यमान काय मागू राहिले?
अरे मान. तो काय पहिल्यांदा 6 रुपयाला मागितला होता, आता 5 रुपयेच मागायचा.
आज खटिया खडी बिस्तारा गोल.
हा.
पहिल्यांदा 6 ना मागितलं होता, आता 5च म्हणते.
ओके सर, का नमस्कार.
बोला.
काय बाजार?
बाळू काका आहे ना, 700 पर्यंत आहे ना चांगल्या मालाची.
आवक वाढली. आवक वाढली.
आवक वाढली.
ओके.
माल पोचून राहिले, माल विकून नाही राहिले. एवढ्या महागाचे माल कोणी घेऊन नाही राहिले.
नाही, माल पोचतील हो, पोचायला काय पाऊस नाही होईल काय नाही, पण मग
माल पोचता पण माल कोणी विकत नाही घेऊन राहिले.
हा, विकत नाही तो भाग बरं का, पोचायला, कारण पाऊस एकदम वातावरण फ्रेश आहे ना 15 दिवसाचा.
हा. शिवाजी बोल, शिवाजी बोल ना मी.
चला, धन्यवाद.